बोला, कमेंट करा, लाईक करा.
काय मला मी पाणी
नमस्कार नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? पाऊस वगैरे आहे का?
पाण्यानं बाटल्याला किती उतार आहे.
बोला, कमेंट करा. आज मस्त छान अशी मँगो कँडी बनवणार आहे मी. त्यासाठी दूध छान गरम करून घ्यायचे. दूध घेतलं मी आणि एक आंबा छान मिक्सरला बारीक करून फिरवून घेतला आहे. बोला नितीन दादा, काय चालू आहे? रेसिपी आज मँगो कँडी बनवायची आहे. पा मँगो छान मी मस्त मिक्सरला बारीक करून घेतला. आता दूध गरम करायला ठेवलं. दूध छान गरम झालं की हा रस आपल्याला दुधामध्ये ॲड करायचा आहे. हँडल खूप हे झालं. आता आपल्याला टाकायचा आहे मँगोचा रस. हे छान दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं. बोला दादा, जेवण झालं का?
अयो खीर, आंब्याची खीर. नारायण दादा स्वागत आहे तुमचं. खीर नाही हो नारायण दादा, आज मँगो आईस्क्रीम बनवायची आहे. खीर आवडते का? लाईक केलं, धन्यवाद. आज काय झोप आली का नुसते जांभळ्या देता सकाळपासून? झोप झाली नाही का? जांभळ्या का देता? हम्म घ्या मग चहा पाहिजे का? आहेत का गेले? लाईक केलं, धन्यवाद. एकच कमेंट करताना जाताना. इथे मी आता झोप झाली हो का? मिल्क पावडर घेतलं घेतला. आज आमच्या लाईव्हला नजर लागली. लाईव्ह काही व्हायरल व्हायनाच नाही, काय झालं का ना आज? नाही तर आत्तापर्यंत हजार दोन हजार येऊ येऊन जाते. काय हसता? नजर लागली, खरंच लागली हो नारायण दादा. थोडे दिवस गरज होती लाईव्हची. नितीन दादा बोला, कमेंट करा. सकाळी घेतली तरी तसंच, आता घेतली तरी तसंच. व्हिडिओ डिलीट केल्यामुळे होईल का? व्हिडिओ एक दोन डिलीट केले मी. यात टाकू आपण थोडासा कलर, म्हणजे दिसायला खूप छान दिसेल. कलर घालायचा आपल्याला. बोला, कमेंट करा, लाईक करा. कशा आहात सर्वजण?
मग काय मग मोबाईलला ताप आला खूप. एक मिनिट हा नारायण दादा थांबा, मोबाईल थोडा थंड करते. फ्रीजमध्ये ठेवला वाटतं. नाही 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 नाही, फ्रीजमध्ये नाही ठेवला. मग नंतर माझ्या रेसिपी चालू आहे, थांब पाच मिनिट.
मी काय करतो त्याला लटकून.
हो ठेव. फ्रीजमध्ये ठेवला वाटतं, नाही ठेवला फ्रीजमध्ये. हसता हसा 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 हसा. बगर साखराची कशी होणार कुल्फी आईस्क्रीम? पाऊस झाला का काय? बापरे, काय थंड आहे. तुम्ही लय मज तुमची लय मजा आहे, काही पण बनवता रोज रोज. <laughs> आता का शेतातले काम चालू होत तर आहे. या तुम्ही पण खायला. आजीकडे गेले आहे की काय? चाटून पाहते. मस्त झालं.
आधी आपण खाऊन पाहायचं, नंतर सगळ्यांना द्यायचं बरं. चांगलं लागलं सगळं आपणच खायचं, नाही लागलं तर सगळ्यांना द्यायचं. ते पण आहे हो. मुलांना हे खाऊन घेता का? घरी आहे हो का? आज लाईव्हला काय झालं पण व्हायरल होईनाच नाही लाईव्ह. <laughs> या खायला या. थोडं राहिलं, बराच वेळ लागतो ते बनवायला. दूध आणि आंब्याचा रस छान मिक्स झाला का मग मिल्क पावडर टाकलं. मिल्क पावडर पण छान मिक्स झालं की एकदम घट्ट होतं. थोडं थंड झालं का मग फ्रीजमध्ये ठेवलं का लगेच दोन ते तीन तास लागते, पण लगेच खायच्या काही कामी येत नाही. बोला, कमेंट करा, लाईक करा. सी सी टी व्ही कॅमेरे असं कसं झालं असन बरं? काय झालं असं नारायण दादा, सांगा तरी तुम्ही. आज मी व्हिडिओ डिलीट केले पहा, त्यामुळे झालं असेल का? आहेत का नारायण दादा गेले? हे पहा आता घट्ट झालं किती मस्त. आता गॅस बंद करते. बरं बरं, काय बरोबर काय विचारलं मी तुम्हाला? आह रेसिपी टाईम कमी झाला का? टाईम कमी झाला काय? हो ना. नाही नाही, शॉर्ट व्हिडिओ डिलीट केले, शॉर्ट.
काय आम्ही आमचं खेळतो. कैचीला अजिबात हात लावायचा ना, जर खराब झाली तर. शॉर्ट वेळेमुळे तर काही टाइम काय टाइम कमी नाही होत ना? नाही नाही, अजिबात नाही होत. तर लवकर थंड होण्यासाठी पाणी ठेवलं आणि पाण्यामध्ये ठेवलं हे सांडलं पण पाणी सांडू द्या. वॉचिंग किती दिसते तुम्हाला? मला चारच दिसते. असंच होतं. हे पा किती पसारा आहे किचनमध्ये. नुसतं एवढी रेसिपी चांगली दिसते, एवढा पसारा आवरायला खूप वेळ लागतो. चार आहेत हो ना, चार दिसत आहे म्हणून म्हटलं किती आहे. मग चॅनलला एक वर्ष झालं असेल. नाही, चॅनलला चार महिने झाले. नवीन आहे ना नारायण दादा हे चॅनल, दुसरं नवीन आहे हे चॅनल. ओके हो. मग कसा काय टाइम कमी झाला नंतर सांगते.
हो.
मी कुठे टाकले पण पण हे चांगले आहेत. केले उंदराने तोडल्या.
काय?
कर्दबा.
हम्म.
आले पण पडते. चल.
इतनी कमरिया बोले तेरे बिना बोले.